शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय चौकात भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यातील शेकडो शिक्षकांनी हक्कांसाठी एकत्र येत शासन आणि न्यायालयीन निर्णयाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा शिक्षकांच्या विरोधातील असल्याने तो रद्द करण्यात यावा, अशी जोरदार मागणी करण्यात आली. त्याचबरोबर पंधरा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार संच मान्यता व विद्यार्थी संख्या असूनही शिक्षक अतिरिक्त दाखवले जात असल्याचा मुद्दाही आंदोलनात ठळकपणे मांडण्यात आला. धरणे आंदोलनादरम्यान टीईटी अनिवार्यतेबाबत शिक्षक हिताचे निर्णय घ्यावेत, पदोन्नती प्रक्रिया सुरू करावी, तसेच पाच डिसेंबरपर्यंत सुरू असलेली अतिरिक्त शिक्षक समायोजन प्रक्रिया तत्काळ रद्द करावी, अशा मागण्या समितीने प्रशासनासमोर मांडल्या. शिक्षकांच्या या आंदोलनामुळे शिक्षण विभागातील विसंगती आणि निर्णय प्रक्रियेतील विलंब पुन्हा ऐरणीवर आला आहे.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे संच मान्यतेच्या बाबत, त्यामध्ये विद्यार्थी संख्या असूनही शिक्षक अतिरिक्त होत आहे आणि त्यामुळे मराठी माध्यमाच्या शाळा ह्या बंद होत आहे. त्याचबरोबर पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सर माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो टी ई टी संदर्भात निर्णय दिलेला आहे, जो शिक्षकाच्या एकदम विरोधात आहे की जे शिक्षक आज पंचवीस तीस वर्षापासून अध्यापनाचं कार्य करत आहेत, आत्मीयतेने करत आहे, त्यांना सुद्धा टी ई टी परीक्षा ही लागू केलेली आहे. शिक्षक हा परीक्षेला घाबरत नाही, परंतु परीक्षेच्यामुळे जो शिक्षकाला मानसिक धक्का बसलेला आहे त्यामुळे शिक्षकाचं खच्चीकरण, त्याचबरोबर मराठी शाळा बंद पडण्याचं हे जे षडयंत्र शासनाने लावलेलं आहे त्याबद्दल महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना या सर्वांनी मिळून आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन, सामूहिक रजा आंदोलन पुकारलेलं आहे. आणि त्यामुळे शासनाला आम्ही विनंती करतो की आमच्या मागण्या ज्या विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्या शाळा टिकवण्यासाठी आहे, या मागण्या शासनाने मान्य केली आहे. आम्ही शासनाला मोर्चाची परमिशन मागितली होती, पण आचारसंहितेचं कारण देऊन शिक्षकाच्या आंदोलनाचा धसका शासनाने घेतला आणि आम्हाला मोर्चाची परमिशन न देता त्यांनी आम्हाला इथं धरणे आंदोलनाची परमिशन दिली आहे. या सुद्धा याबद्दल सुद्धा आम्ही शासनाचा जाहीर निषेध करतो.
खरं म्हणजे शासनाला कोणतंही एक संघटितपणा आवडत नाही, कारण संघटितपणे लोक एकत्र झाले तर मग आपल्या विरोधामध्ये एक विचार सुरू होतो, ही खरी म्हणजे त्यामागची धारणा आहे. आणि त्यामुळे आचारसंहिता खरं ज्या ठिकाणी निवडणूक आहे त्याच ठिकाणी फक्त आचारसंहिता लागू होते अशी निवडणूक आयोगाची संहिता आहे. असं असताना सुद्धा जर समजा तिथे अमरावती शहरामध्ये कसल्याही प्रकारची आचारसंहिता नसताना मोर्चाला परवानगी नाकारणं म्हणजे हे खरं म्हणजे सरकारचं षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र आणून पाडण्याची जबाबदारी आमच्या सर्व शिक्षक संघटनेचे लोक करतायत. आणि शिक्षकांना एक संघटित होऊन आमच्या विरोधात काही कटकारस्थान करण का, अशा स्वरूपाच्या भूमिका या शासनकर्त्याच्या आहेत आणि या शासनकर्त्याच्या भूमिका आणून पाडण्यासाठी आम्ही सगळे जण
हॅलो,
जुनी पेन्शनचा मुद्दा डावलण्यासाठी
एकत्रित आहोत.
ही हा जे षडयंत्र आहे,
टीईटीचा मुद्दा आणण्याची चर्चा होत आहे, काय सांगाल?
हे खरं आहे की सतत एका मुद्द्यावर आम्ही चर्चा करत असेल, शिक्षक कर्मचारी चर्चा करत असेल तर दुसरा मुद्दा उकळून काढणं ही खरं म्हणजे शासनाची धारणा आहे आणि ही धारणा थांबवण्यासाठी, लोकांचं माइंड डायव्हर्ट करण्यासाठी, जो माइंड सेटअप झालेला आहे तो बदल करण्यासाठी शासन असे काही वेगवेगळे पिंडू फेकण्याचं काम करताना दिसत आहेत.
सर्वोच्च न्यायालयाच्या पडद्यामागचं जे षडयंत्र आहे ते केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने त्याचाच माध्यम घेऊन टीईटी आणलं. माइंड डायव्हर्ट करून घ्यायचं. मुद्दा चार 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 नंबरवर आता येतो. टीईटी आपला जुनी पेन्शनचा मुद्दा क्रमांक चार वर आलेला आहे.
म्हणून संघटना म्हणून आणि कर्मचारी म्हणून आम्ही कोणत्याही शासनाच्या चुकीच्या धोरणाला थांबणार नाही, वडणार नाहीत.
अजून एखादा संच मान्यता मुद्दा आणा, टी टीईटी नंबर सहा वर जाईल.
आम्ही शासनाच्या विरोधात सतत आवाज उठवत राहू, आंदोलन करत राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो.
हे सगळं माइंड डायव्हर्शन आहे. आपल्याला कुठेही आपल्याला माइंडला डायव्हर्ट.